नमस्कार दोस्तांनो, बघा आज पण काय मिस्त्री मिळाला नाही. बघा तुम्हाला सांगतो काय करायचं, मिस्त्री येतो येतो म्हणते ती आणि येतच नाही ती. लय मोठं डोक्याला कोडं पडलंय, कारण काय काम अर्धच राहिले. आता अर्धं काम कसं पूर्ण करायचं या टेन्शनमध्ये आहे. आणि घरची पण काय तुम्हाला सांगतो 17 वेळा बदलती ती. त्या पूजीला काय समजेना झालं आहे. घरात जाणती आहे पूजी, पण तिला काय कळणं झालं आहे. आणि ती पूनम तर आता म्हणते की माझ्या पोरींच्या नावावर पैसे टाका. आता एवढं मोठं बांधकाम धरलं आहे आणि हिचं चाललं आहे पोरीच्या नावावर पैसे टाकायचं. काय कळते का नाही? माझं तर डोकं चक्रावून गेलं आहे पाक. आधी बांधकाम पूर्ण करायचं. महत्त्वाच्या गोष्टी कुठल्या आहेत त्या? पोटभर अन्न पाहिजे, आपल्या लेला कपडे पाहिजेत आणि ऊन, वारा, पाऊस, वादळ यापासून संरक्षणासाठी आपल्याला निवारा पाहिजे. आतापर्यंत किती दिवस ह्या जुन्या खोलीत काढलं राव, सगळ्या वाळव्या पाजूर एवढं हालात दिवस काढले आहेत. आणि आता आपली पोरं मोठी झाली ती, मग आता निवारा पाहिजे का नाही सांगा बरं. म्हणून निवाऱ्यासाठी काम धरलं आहे. ही काम धरलेलं बघून त्यांनी फिंद्या घातला. कसं व्हायचं बघा बरं, असं फिंद्या घालून काम होतं का सांगा बरं. एवढं मोठं काम धरले, बरं ह्यात मी एकटा येणार आहे का सांगा बरं. बरं हा निवारा सगळ्यांसाठी होणार आहे, सगळ्यांच्या लेकरांसाठी होणार आहे, म्हणजे पिढ्यान पिढ्या होणार आहे. का मी एकटा राहणार आहे ह्याच्यात आणि त्यांना वाईट टाकणार असं बिसं आहे का काय? तसं काहीच नाही. पण ह्यांना कळायला पाहिजे काय करायचं. आधी एक काम कुठलं तर पूर्ण झालं पाहिजे. निलेश भाऊचं डोकं चांगलं आहे, निलेश भाऊ धाडसानं काम करतो. अहो लोकांचं 2 रुपये उचलले आहेत आणि ही बांधकाम चालू केले. पुन्हा आता म्हणलं करडं इकली, दुधाचा पैसा इकडं तकडं काय तर करून तुम्हाला सांगतो आजचं उद्या फिटतील पैसा. पण पावसाळ्याच्या अगोदर जर काम केलं तर सगळ्यांचा ताप असतो का नाही सांगा बरं. हां, वारं कावदान इजा चमकती द्या, तुम्हाला माहीत आहे मे महिन्याच्या शेवटी इजा कसल्या चमकती द्या आणि वारं चक्रीवादळ सुटतं. अहो बांधलेली घरंसुद्धा लोकांची उडून जाते ती. आणि आपलं तर पत्र कुजलं होतं, लाकडं कुजली होती, ही मातीचं बांधकाम होतं. मग आम्ही कशासाठी करतोय? निलेश भाव आणि मी झटतोय कशासाठी? सगळ्यांसाठी झटतो.
का आम्हाला निवांत राहायला येत नव्हतं का? हां, बरं, आता अजून 2-4 वर्षांनी बघा येईल. शिक्षण आहे, बरं, त्यांचं शिक्षण मुलांचं आहे. शिक्षण तर का कमी केलं आहे का आम्ही? हां, ह्यांना फक्त पैसे नाव टाकून, पैसे नाव टाकून कुठं जायचं आहे का? पैसा हे पहिल्यांदा आधी घर आणि मग मुलींच्या शिक्षणासाठी. मुलीं शिक्षण अजून काय, मुली काय एक चौथीला आहे आणि एक पहिलीला आहे, पण त्यांच्या नावावरसुद्धा पैसे टाकाय दिलं. पण आता ही योग्य वेळ आहे का? नाही. ही सुचायला पाहिजे. एकीनं फिंदा घातला की दुसरी फिंदा घालते. हां, मग आम्ही दोघांनी भाऊभावानी जगाव की मराव हे आम्हा दोघांना कोडं पडले. हां, सगळं पुढं होऊन आम्ही करतोय. त्यांना काय घरात बसून नॅट आहे का? कामं धंदं सगळं करावं असलं नाही. हां, ईर्ष्या कशी पाहिजे? तू काम ज्यादा करतोय का मी काम ज्यादा करतोय, ही जी ईर्ष्या पाहिजे. ह्यांची ईर्ष्या कशी आहे? बांधकाम झालं नाही पाहिजे. तिची ईर्ष्या कशी आहे? माझ्या पोरीच्या नावावर पैसे पाहिजे. बघा, ही ईर्ष्या असते का? अगं, ईर्ष्या अशी करा तुम्ही, घर बी झालं पाहिजे, सगळं झालं, एका जीवानं काम करा की ना. हां, आम्ही काय करावं आता? माझं ह्या भिताडावर डोकं आपटून घ्यायची वेळ आली, एवढं माझं डोकं भडकलंय. हां, कळलं पाहिजे की. आता तुम्ही बारकं बी नाही सांगायला. शहाण्या माणसाला शब्दाचा मार असतो. हां, ही प्रत्येक गोष्ट ह्यांना सगळं सांगावं लागते ना, आम्हाला येड्यात काढते. पण आम्ही दोघं भाऊ भाऊ एका जीवन राहणार आणि जिद्दीनं ही सगळं घर बांधून दाखवणार म्हणजे दाखवणार. हां, पुन्हा सांगू नका, पुन्हा तुम्हाला या घरात सुद्धा घेणार नाही. तुमची नाटकं बंद करा, नाहीतर तुमचं काय खरं नाही बघा आता.